तुमच्यावर बापासारखं प्रेम केलं, तुम्ही माझ्या कुटुंबाला गोत्यात आणलं, चित्रा वाघ यांचा शरद पवारांवर आरोप. राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण आणि भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांची फैरी झडत असताना चित्रा वाघ यांनी आता शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना थेट इशारा दिलाय. पवार साहेब, तुमच्या या गँगला आवरा, असे कच्चे खिलाडी पाठवू नका, अन्यथा तोंडावर पडाल, असं चित्रा वाघ म्हणाल्या. सुप्रिया सुळे यांनी माझी नावं 100 लोकांसोबत जोडल्याचा आरोपही त्यांनी केला. राष्ट्रवादीच्या आमदार विद्या चव्हाण यांनी चित्रा वाघ यांची एक ऑडिओ क्लिप ऐकवली. त्यामध्ये चित्रा वाघ आणि विद्या चव्हाण यांच्यासून गौरी चव्हाण यांचे संभाषण समोर आले. चित्रा वाघ यांनी आपल्या घरात भांडणं लावली असा आरोप विद्या चव्हाण यांनी केलाय. तर माझी मूठ झाकलेली इथे उघडायला लावू नका, नाहीतर पवार साहेबांना त्रास होईल, असा इशारा चित्रा वाघ यांनी दिला. 20 वर्षात पायाचे कातडे काढून पक्षाला दिले, पण शरद पवारांनी आपल्याला काय दिले असा प्रश्न चित्रा वाघ यांनी विचारला. त्या म्हणाल्या, पवारसाहेब आणि बारामतीच्या ताईंना माझ्या कामाची उजळणी होईल. चित्रा वाघमध्ये काहीतरी क्वालिटी आहे म्हणून संधी मिळाली. गेल्या 20 वर्षात त्यांनी जी जबाबदारी दिली ती पार पडली. काय परिणाम होतील याची काळजी न करता मी जबाबदारी पार पडली. कधीही लाभाच्या पदाची अपेक्षा केलीच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चित्रा वाघला 20 वर्षात एकही लाभाचं पद दिलं नाही.
विषयच होता राजकीय, करायचा होता राजकीय. कुठून तरी कसं तरी चित्रा वाघला तिचा आवाज कसा दाबता येईल. मला सगळ्यांना सांगायचं आहे, पवार साहेब, मोठ्या सुप्रियाताई, ह्या तुमच्या गँगला आवरा. याने जर तुम्हाला वाटत असेल माझ्यावर दबाव येईल, चित्रा वाघ बोलायची कमी होईल, मला फरक पडत नाही. माझा आवाज कोणी दाबू शकत नाही, हे कृपया नोट करून घ्या. आणि असे कच्चे खेळाडू पाठवू नका ज्याच्याने तुमच्यासारखे तोंडावर पडतात. हे मला तुम्हाला सांगायचंय. कुठून तरी कसं तरी गोत्यामध्ये आणायचं जे काम केलंय ना, हे थांबवा. 20 वर्ष तुमच्या पक्षामध्ये होते, तुमच्यासाठी बापासारखंच प्रेम केलं. तुम्ही काय केलं? तुम्ही माझ्या परिवाराला गोत्यात आणायचा प्रयत्न केला, खोटे आरोप लावले, मी सगळं सहन केलं. आता पुन्हा पुन्हा हिला उभं केलं. अशा किती बायका गोळा करणार आणि किती काढणार खणून, काय काय निघणार? माझी बदनामी करून झाली, माझी नावं 100 लोकांबरोबर लावून झाली, वाटेल ते मला बोललं गेलं. 4-4 5-5 बायका सुप्रियाताई तुम्ही प्रेस घ्यायला बसवल्या होत्या, विसरलात का काय? त्यांनी माझ्याबद्दल वाटेल ते बोलून घेतलं. आता परत हिला पाठवलं.
बाई तर आहात तुम्ही, तुम्हाला नातू नसतील झाले पण भावना तर तुमच्याही मनात असेल. तुम्ही विचार करा, जर तुमच्याकडे ही गौरी चव्हाण आली असती तुम्ही काय केलं असतं? मदत केली असती ना बाई म्हणून. आणि जर संवेदना जागा असत्या तर नक्कीच मदत केली असती, आणि ती केली मी आणि हजारदा करीन.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.